हा थांब ना 2 मिनिट.
एक मिनिट झाला का यार? थांबा ना, काय काय हो
मी ते सांगा आता सांग, मी काय सांगा, त्यातले 95,000 रुपये तुमले लागतील.
हो
एक पाच सांगा होतात, एक पाच ना त्यातले 95,000.
बदला तयार आहे का आपल्याला?
हा तो गोरा आहे तेच ना, तो काळा दांड्या, तो
हा बरोबर.
पट्टाच काम चालस
काळा दांड्या आहे. बर या पुढे या.
या इकडे, तुम्ही इकडे या ना दादा.
आणि आता पुढे ते आपले पटी ते लिसू, त्याचे
आहो पुढे.
हा सर
पटी ते
असं
झाला का दादा?
देतील.
दादा फक्त तुम्ही नोट शेतवल्यापर्यंत तुम्ही नोट चालणार काही दुसरा लोकांना जाती नाही, तुम्ही लक्षात ठेवा.
आता काय बैजोबरी सौदा नाही आहे.
दादा
फक्त तुम्ही नावावर येईल शेतास आणि तुमले दांडा मी मनपासून दे राहनो.
दादा मी काय सांगणार, तुम्ही काय सांगा?
हा ही 95,000 रुपये, त्या 60,000 म्हणणार मी 95,000 रुपये सांगा.
60,000
हा
बोला दादा, एक शब्द, एक शब्द बोला तुम्ही.
बस तिथलाच आहे.
दादा जीवन दादा तुमले लिहान असतील तर
अहो काका मी काय म्हणतोय थांबा ना. अहो मागी पुढे सरकलं पडे पहिला बोला ना काहीतरी.
अरे घाबरू नका, 60 वर 70 वर. हा फक्त या तुम्ही नावावर येईल शेतात म्हणे तर तुमले दांड्या दे राहून बवरी तुमना अतिशय
एवढं फुकट नाही भेटणार.
अहो
तुमले जर गाणं असतील तर
नाही ना,
मागे पुढे पसरलं पडे दादा.
नेमून मागवा.
तो पहिले आपला मोर बी देखला
हा
ऐका
पाहिजे ना.
अरे मोरचे दादा कितल्या रुपयाने येतील तो.
दादा नोट सोडा तुम्ही, सोडा हो.
हा
थांबा ना.
रेसला काय रेस?
हा
अहो काका थांबा ना, तुम्ही ऐका ना.
इथे काही दलाल माणसं नाही शेत्या, घाबरू
नाही नाही, काही वांधा नाही.
हात ठेवा तुम्ही, हात ठेवा ना.
नका तुम्ही. या या करते नो, ज्या करा ना या करते या माय या मेन शेतस ना यावर बोला, मग यावर मग बोलणारा.
पहिलवान पहिलवान बोला, एक शब्द बोला फक्त बस.
हा
एक शब्द बोला.
बोला बोला एक शब्द.
इकडे करा हो जरा कॅमेरा दाखवा होता.
हा साईड साईड लावा
बर दादा, बर दादा 61,000 म्हणताय.
बोला.
हे बघा त्यांची इच्छा फार आहे घ्यायची, ते लांबून आलेले, पण त्यांना असं वाटतंय का आपण जास्त फसतोय, पण आपण फसवणारे माणसं नाहीये.
61,000ला म्हणताय ते. बरोबर, 100% घेतील असं आहे. बरोबर, द्यायचे आपल्याला.
आपल्याला मनापासून त्यांना बैल द्यायचे. त्यांनी फक्त जवळ एक शब्द आता त्यांच्या हातात द्यायचे मनापासून.
दादा यार देणेच पडे तुम्हाला. हे 65 यार करा, जाऊ द्या, द्या मोकळ्या
हो नाही होत, नाही होत,
नाही
मनात द्या
नाही होत.
नाही
करा
अरे घाबरू नका सोनू
भाऊ.
नाही,
दादा, घाबरू
करा.
व्यवहारच नाही करणार, व्यवहार नाहीच करणार.
नको, घाबरू नको. देत नाही मी काय म्हणणार तुमने.
आमले व्यवहार करणार ना धुळामत जात होता
हा बिंदा बिंदा बिंदास,
अरे तुम्ही ऐका ना,
आम्ही धुळामत. नाही नाही, इथली मागे जोडी नाही.
काही विषय नाही. बरं दादा त्यांनी 61,000 केले.
किती म्हणताय सेटे?
तुम्ही
61,000 म्हणताय ते.
मी
ऐका ना खरी.
नाही
2 मिनिटं. बरं मी काय म्हणतो दादा, धन्यवाद करा तुम्हाला नशीब म्हणायचे, धन्यवाद करा मागल्याबद्दल धन्यवाद करतोय आपण.
अरे ऐकायला पाहिजे थोडंफार.
60ला आणि 65ला आपण यावर करत नाही.
हा
शेवट घ्यायच येतस का?
एक शब्द बोल द्या हो दादा, एक शब्द बोलून द्या, करून
घ्यायच येतस का?
बोला.
द्या व्यवहार द्या.
घ्यायच येत का तुमले? तुमले फक्त शब्द दिला ना या.
या 62,000 मारा हो शेठ, ते मारून द्या.
दादा 2 मिनिटं, फक्त 71,000 रुपये आपल्याला वरून घ्यायचे सोडून
नाही नाही, 62ला मारा, 62ला मारा.
नाही ना,
फक्त. हा 2 मिनिटं, 2 मिनिटं, फक्त 71,000
करा
अरे जाऊ द्या. नाही सेठ, माझा शब्द
रुपये शिवाय दादा तुला मान्य आहे का?
थांबा शेठ, थांबा हो.
आहे सेठ.
लिया,
हा बरं मी काय म्हणतो,
थांबा एक मिनिट. तू तू दादा काका,
हात ठेवा भाऊ, हात ठेव.
हा
हे 65चा शब्द आहे माझा वाला.
द्या.
करा यार.
नाही नाही
2 मिनिटं ऐकी का?
अरे तू ऐक ना,
अरे घाबरू
नाही नाही नाही
तू
नका, घाबरू नका.
सोड,
ऐक ना रे, तू ऐक ना, तू ऐक रे,
बरं 2 मिनिट, 2 मिनिटं.
नाही नाही छोटू दा, आम्ही
तू ऐक ना भाऊ,
ऐक ना.
बरं मी काय म्हणत,
नाही इथला मागा
हो दादा.
अरे टेन्शन लिहू नको, टेन्शन लिहू नको.
लेवायचंच नाही.
बरं ठीक आहे, हाय तुझी नोट धन्यवाद.
तू ऐक ना.
65ले फक्त फायनल 71,000 रुपये आणणार.
नाही सेठ, 65चा
नाही हो,
बरं ठीक आहे.
शब्द आहे दादा.
झाले शब्द.
नाही, धन्यवाद, काही टेन्शन नाही.
मी काय म्हणतोय दादा, एक
थांबा हो
नाही नाही
मिनिट तुम्ही ऐका,
शेठ.
अरे माले मनपासून त्याले द्या नाही, पण त्याले खाता नाही राहणार.
65 यार करा. नाही हो, करा बुवा.
सोनू
देखा
नाही नाही
2 मिनिटं ऐकले, तुमले खाता नाही राहणार.
नोट देखा.
भरोसा आहे का नाही?
नाही
बरोबर या ये 65 65 द्या.
चला मारा ते, चला द्या द्या
बर ठीक आहे, 72,000
मारा थाप, मारा थाप.
मारा.
दादा दादा
काय झालं? बर 2
दिदी पहिले
दादा
मिनिटं,
मारा थाप, मारा थाप.
दादा,
ते 65,000 रुपये 2
इथला
तू हा 60
मिनिटं
करा आता.
आणि 5 दादा.
दादा, 65 2
तू ऐक ना, भरोसा
थांब जरा,
मिनिटं.
करना.
वडील त्याच्यात नाही कितला करा आता?
दादा, त्यांनी बर
61 मारा 65 ना.
61 करेल त्यांनी.
61 62 वर व्यवहार होत नाही. मी फक्त फायनल 71,000 रुपये बोललेला आहे मी.
नाही, मी 61 करेल. जे नाही ऐकाना विषय नाही, वडील काय मी अजून काय बच्चा आहे मी.
त्यांच्या बैला देऊन, बैल देऊन 71,000 रुपये.
हा, थांबा, ती नोट नाही, आई नोट चालू आहे आता.
बर,
चला चल.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हा हा बरं दादा, या पुढे या.
बैल चांगला आहे, गोरा चांगला. अरे जा करता सोड नका.
बर, तुमचे 90 खोटे माझे. हा बर, ठीक आहे दादा. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. बोला बोला, घ्यायचे का पप्पू दादा? कोणता घ्यायचा तुम्हाला? तिकडचा 61,000 रुपये. बरं, कोणतं गाव तुमचं? भोकरदन. बरं, बोला बरं. अहो, असं नका मागू, घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. मला 61 येत नाही कोणी. 55,000.
मित्रांनो, या ठिकाणी आलेले आहेत.
विकी दादा, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हो, कुठले दादा ते?
कुठून आले दादा तुम्ही?
मुंजवाड्याचे, सटाणाचे.
सटाण्याहून आलेले.
बरोबर.
त्यांचा एक बैल आहे, एक बैलावर ही जोडी घेता येते.
जोडी मागता येते.
बोलू द्या आणि आपण देणार आहे. त्यांचे कमीत कमी 4-5 कॉल आलेले.
हो हो.
ते म्हणतात सर ही जेवढी जोडी द्या. आता आपण व्यवहार कमी जास्त करून करून घेऊ.
काही मागणी वगैरे केली का त्यांनी?
आता चालू आहे. त्यांनी 60,000 वरून सांगितले, त्यांचा एक बैल देऊन 60 सांगितले.
आता चालू आहे. 60 सांगितलं.
हा, ते सटाण्याचे.
सटाण्याचे ते.
हा, व्यवहार चालू आहे. आता नोट घेतलेली आहे हातात.
हो हो.
ए पुढे घे बैल, पुढे जाऊन मागे जाऊ दे, जाऊ दे बैल.
जोडी बी खतरनाक आहे मित्रांनो.
विकास, लई चत्रे हो. आणि कोंब बट्टा भवरा कुठेच काही नाही बैलांना. पायात त्याच्या सर्व गोष्टी शिदे, सर्व गोष्टीला शिदे.
जोडी बी एक नंबर आहे.
दोन जण धरा बैला. कुठे गेलते दादा तुम्ही? चला दोन जण धरा.
चला.
बरं बरं ठीक आहे. नाव काय तुमचं?
उद्धव भगवंत कुलकर्णी.
उदय भगवंत कुलकर्णी, सटाण्याहून आलेले दादा.
वन कुलकर्णी. बरोबर.
या जोडीचा व्यवहार आहे. त्यांचा बैल देऊन त्यांनी 60,000 केले, आपण 1.5 लाख सांगितले. सांगू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. दादा तुम्ही इकडे या.
मागू द्या, मागू द्या दादा. या दादा, संजय दादा या पुढे.
चला बोला बरं फटाफट सर.
घेणारा तो आहे, मी फक्त त्याच्याबरोबर आहे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल. हे बघा, नमस्कार तात्या.
नमस्कार.
हाताची घडी नका घाला.
आमच्या तात्यांचं बी आगमन झालेले. तात्या, काही कारणासोबत मी तिथं तुमच्या भाऊबंदकीमध्ये पोहोचलो नाही, त्याच्याबद्दल माफी जातो.
बाबांची माझीच होती ना.
हा ना मग नाही नाही, तिथं बी आता बुडाप्पाच्या इथं आपल्या नानाचं वाईट झालं, एकदम वाईट झालं, तिथं पोहोचलो नाही, पण येणार आहे मी.
हो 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 हा ना ना ते हो, एकदम एकदम. हो, या या.
हा, काही प्रॉब्लेम, शनिवार असल्यामुळे आलो नाही.
हा ना, बरोबर आहे ते नाही, चालेल चालेल.
हा, तेवढं माफी मागतो. हा, नाही नाही नाही
चालेल, बरोबर आहे मग, माफी मागायला पाहिजे.
नाही, आमचा दोस्तानाचा भाऊ गमावला ना, त्याच्यामुळं असं आहे, ते काही हरकत नाही.
बरोबर.
बरं बोला.
बोला काका, बोला.
एकच आकडा सांगतो, 65,000.
तसं नका बोला, एकच बैल देताय तुम्ही, जोडी नाही देते.
नाही हा ना, मग तुम्ही एक मिनिट, 65 माझ्या कमीत कमी तुम्ही किती सांगा. बैल पाहिला का कसा जबरदस्त बैल?
बैल पाहिला, सर्व पाहिला. 2 मिनिटं ऐका सर, तुम्ही अजून आहे ना मुद्दल भावात बी पोहोचले नाही. बरं 1,20,000 बोला, बोलू द्या. त्यांचा एक बैल आहे, एक बैल देऊन त्यांनी 65 केलेले.
आणि मी त्यांना फायनल सांगितलेले 1,20,000, पण 1,20,000 सांगायचे. आपण आज कोणती जयंती आपली?
हनुमान जयंती.
हनुमान जयंती निमित्त गिरायकाला वापस पाठवणार नाही.
2000 रुपये डिस्काउंट.
आपल्या नावावर आलेले आहे, वापस पाठवणार नाही. बैल पण दिसू द्या सारखा बाजूला मंडळी.
नाही सर का
व्यवहारच करायचा आहे दादा.
या बैलांचा व्यवहार आहे.
जोडी बी भारी ना.
या पुढे या तात्या, हे बैल मागू राहिले ते पा बैल. बरं दादा, 1,10,000 किती कमी मागा, मी गिरायकाला वापस पाठवत नाही. फक्त ठेप्यावर बोला.
तुम्ही एवढा आधी जास्त सांगता तर कमीचा प्रश्नच येत नाही ना.
ते सांगायचं असतं, मी काय म्हणतो, ते सांगायचं असतं, गिरायकाला वापस नाही बवणीच्या टायमाला.
मग आम्ही कसं घ्यायच्या दृष्टिकोनातनच बोलतो ना,
हो,
हे बघा, तुम्ही पण घ्यायच्या दृष्टिकोनातून बोलताय आणि आम्ही पण बोलतो द्यायच्या.
घ्यायच्या दृष्टिकोन.
थोडंफार इकडे तिकडे बोलावं लागतं, बोलल्याशिवाय होत नाही.
होत नाही, बरोबर आहे.
कसंही असू द्या, तुम्हाला कधी फिक्स किंमत सांगितली तुम्ही घेणार नाही. घेणार आहे का
दादा?
नाही नाही, मला परवडलं तर,
ठेपा द्या तुम्ही पण, एवढं लांबून नका.
मंडळी? थोडं मागे सारखा
मला परवडलं तर मी घेईल ना.
माय सर
एकदम एकदम एकदम.
एकदम
बैलावर मारा दादा.
तात्या काही राग नाही, दादा पुढे या तुम्ही बी.
बैल बी मोर आहे, मोर रामशान आहे दादा. एकच नंबर जोडी आहे.
माझं असं आहे,
एका नंबर.
पूर्ण चाळीसगाव मार्केटमध्ये जोडी नाही
बवणीच्या टायमाला ज्याची नोट घेतली
बरोबर बरोबर.
अशी जोडी आहे दादा, आणि गरीब आहे. बघा इकडे, मारा इकडे सेटकडे.
असं नका बोला. मी तुमले 1.5 लाख ना 1.40 ना 1.10 सांगा.
भूषण
नाही ना,
अरे काहीतरी तुम्हाला दोन बैल नाहीत, एकच बैल आहे.
दादा नमस्कार. नमस्कार.
हा ना, मग एकच्या तुम्ही विचार करा, कमीत कमी 30,000चा धरा.
एकच
बरं ठीक आहे, तुमच्या बैलाचे 30 बी धरले.
हा, मग 70 आणि 30, हा 70 आणि 30
2 मिनिटं ऐका, हे लाखाला याची 1.25 ला मागणी झालेली आहे. मागा ना तुम्ही, 2 मिनिटं ऐका, मागा तुम्ही किती कमी मागा दादा, आम्ही वापस पाठवत नाही, फक्त ठेप्यावर बोला. सर अंदाज दोन बैल नाही तुमचे, एकच बैल आहे.
बैल बी चांगले दादा, मोठा मापाचे.
बरं ठीक आहे, सर्वांना असतं सर का बैल दिसू द्या,
घ्यायला लाखाला एक दारा एक अकराला घ्यायला नाही बैल.
आमचा बैल बी मोठा आहे,
मागू दे
मागू द्या, मागू द्या.
मोठा बैल आहे.
बैल बघा दादा.
दादा. मी काय म्हणतो, मी नाव ठेवत नाही, फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही, नाही तर नाही औषध
नाही
नाही.
आपण जुळवणार आहे, तोडणार नाही. तुम्हाला काय गिऱ्हाईक आलं, मी काय म्हणलो, नोट आहे यांची, नोट आहे, दुसऱ्याला देत नाही, माझा असा आहे. बरं एकदा संजय पुढे या ना हो तुम्ही,
तुम्ही दादा पुढे या, तुम्ही या पुढे, पुढे या आणि बोला.
पंडितराव,
हा या दादा.
या.
ए पंडित.